pimpri chinchwad शहरातील भोसरी परिसरातला एटीएसनं एका संशयिताला ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. danish sayyed असं त्या संशयिताचं नाव असल्याची माहिती समोर आली आहे. एटीएसनं ताब्यात घेतलेला संशयित ज्या फ्लॅटमध्ये भाड्यानं वास्तव्यास होता त्या फ्लॅटच्या भाडे करारावर त्यानं आपलं नाव husain abdula असं नमूद केल्याची माहिती सोसायटीमधल्या इतर रहिवाशांनी दिली आहे. दरम्यान रहिवाशी दहशतवादी विरोधी पथकानं संबंधित इस्माला सोसायटीमधनं ताब्यात घेतलंय.
दहशतवाद विरोधी पोलीस पथकाने आज पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात ठिकठिकाणी छापेमारी केलेली आहे आणि या छापेमारीमध्ये चिखली परिसरातील जी सुभियोग सोसायटी आहे या सोसायटीमधील पाचशे एक क्रमांकाच्या सदनिकेवर देखील दहशतवाद विरोधी पथकाने छापा टाकलेला आहे आणि या सदनिकेमध्ये राहणारा danish sayyed याला एटीएसने सध्या ताब्यात घेतलेला आहे. danish sayyed ह्या सोसायटीमध्ये आपलं नाव बदलून राहत होता अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. danish sayyed हा मोरवाडी येथील एका खाजगी ट्युशन क्लासेसमध्ये शिक्षक देखील होता अशी देखील प्राथमिक माहिती या सोसायटीच्या नागरिकांनी दिलेली आहे. सध्या danish sayyed याला एटीएसनं ताब्यात घेतलं आहे आणि त्याच्याकडे पुढे कसून चौकशी करण्यात येत आहे. खरंच danish sayyed हा दहशतवाद कृत्यामध्ये सहभागी होता का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून असणार आहे. Gopal Motghare, Saam T V news, Pimpri Chinchwad.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.